नागपूर जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून कमी तीव्रतेच्या भूकंपांची नोंद होते आहे. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण अर्थात जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया विभागानुसार नागपूर जिल्ह्यातील भूकंप हे अतिशय सौम्य प्रकाराचे भूकंप आहे. यातून कोणतीही हानी होणार नाही किंवा नागरिकांनी घाबरण्याची देखील गरज नाही, असं नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी नुकतंच प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे. मार्च आणि मे महिन्यात सौम्य भूकंपाच्या थोड्या फरकानं होणाऱ्या नोंदीमुळे संपूर्ण नागपूर जिल्ह्याची सूक्ष्म भूकंप तपासणी आणि अभ्यास अर्थात micro earthquake investigation and study करण्यासाठी भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण विभागाला विनंती करण्यात आली असल्याचं डॉक्टर इटनकर यांनी स्पष्ट केलंय. पृथ्वी विज्ञान मंत्रालय, भारत सरकार यांच्या राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्र अर्थात नॅशनल सेंटर फॉर सेस्मोलॉजी या पोर्टलवर नागपूर जिल्ह्यात मार्च महिन्यापासून एकूण नऊ भूकंप तर गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात दोन भूकंपांची नोंद करण्यात आलेली आहे. या भूकंपांची तीव्रता अत्यल्प दोन ते दोन पूर्णांक आठ रिश्टर स्केलमध्ये असून भूकंपाचे धक्के नागरिकांना जाणवलेले नाही. या भूकंपामुळे कोणतीही हानी झालेली नाही. भूकंप प्रवणतेनुसार भारताचे चार भूकंप क्षेत्रात वर्गीकरण करण्यात आलेले आहे. सेस्मिक झोन दोन, तीन, चार आणि पाच असं वर्गीकरण असून नागपूर जिल्हा हा झोन दोनच्या भूकंप क्षेत्रात मोडला जातो. हा झोन सर्वात कमी सक्रिय क्षेत्र असल्यानं भूकंपाच्या दृष्टीनं इतर झोनच्या तुलनेत सुरक्षित झोन म्हणून ओळखला जातो. नागपूर जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरण्याची गरज नसून सावधगिरी म्हणून थोडी खबरदारी घ्यावी. अधिक माहितीकरता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाशी शून्य सातशे बारा दोन पाच सहा दोन सहा सहा आठ या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आलेलं आहे. तीन मे ते नऊ मे दोन हजार चोवीस या दरम्यान संपूर्ण नागपूर परिसरात दोन पूर्णांक चार ते दोन पूर्णांक सात तीव्रतेचे भूकंप सिस्मोग्राफवर नोंदवण्यात आले. National centre for seismology N C S द्वारे प्रसिद्ध करण्यात आलेल्या सिस्मोग्राफमध्ये मागील भूकंपाच्या घटनांची नोंद करण्यात आली होती, जी सर्वसामान्य जनतेला जाणवली नाही. नॅशनल सेंटर फॉर सिस्मोलॉजी नवी दिल्ली पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत एक विभाग असून भारत सरकारद्वारे नामांकित आहे. या भूकंपाच्या घटनांचा अहवाल देण्यासाठी हा विभाग नोडल आणि अधिकृत एजन्सी म्हणून काम करतो. नॅशनल सेंटर फॉर सिस्मोलॉजीनं प्रसिद्ध केलेल्या भूकंप प्रवण क्षेत्राच्या नकाशात नागपूर क्षेत्र भूकंपासाठी कमी संवेदनक्षम असलेल्या झोन दोन अंतर्गत येतं. मोठ्या भूकंपांपासून नागपूर क्षेत्र हे तुलनेनं सुरक्षित मानलं जातं आहे, हे आपण आत्ताच बघितलं.
तरीही या भागात छोटे भूकंप अर्थात मायक्रो अर्थक्वेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याआधीही भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण संस्थेनं भूकंपांबाबत वेळोवेळी अभ्यास करून अहवाल जारी केलेले आहे. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण मध्य क्षेत्र या घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून आहे. स्थानिक प्रशासनाच्या विनंतीवरून भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण मध्य क्षेत्राच्या आगामी क्षेत्रीय कार्यक्रमांमध्ये नागपूर क्षेत्रीय तपास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या काळात भूगर्भशास्त्रज्ञ सविस्तर अभ्यास करून या तुरळक भूकंपांची कारणं शोधण्याचा प्रयत्न करतील. भाबसू मध्य क्षेत्रातील भूकंप भूविज्ञान विभागातील शास्त्रज्ञ या भूकंपांचं मॅपिंग आणि संवेदनशीलता यावर सतत काम करत आहेत. यापूर्वीच्या घटनांपूर्वीही फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान अशा प्रकारच्या सहा घटनांची नोंद आहे. त्यामुळे नागपूरकरांनी भूकंपांच्या धक्क्यांमुळे घाबरून न जाता याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊन सजग राहावं असं आवाहन करण्यात आलंय.